नमस्ते, आजची रेसिपी आहे, इथे छोले आहेत. हे जी रेसिपी आहे ही आहे ना, रात्री मी भिजत टाकलेलं आणि भिजत टाकायच्या अगोदर काय करायचं, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायचं आणि आता सकाळी पण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतलं. आणि इथे बघा यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. इथे बघा, इथे लसूण घेतलेली आहे, अद्रक घेतलेलं आहे, हे आहे ना भाजून घेतलेलं आहे, तव्यावर भाजलेलं आहे. कांदा आहे, 2 ते 4 कांदा आहेत, हे पण भाजून घेतलेले आहेत. इथे 2 टोमॅटो आहेत, हे भाजलेले आहेत. आणि इथे मिरची आहे, ती पण भाजलेली आहे. इथे हे सगळं आहे ना भाजून घ्यायचं. आणि हा आहे ना व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा आणि अशी भाजी बनवा, एक नंबर टेस्टी लागते. आणि नाहीतर तुम्ही बोलणार आम्हाला पण बनवता नाही येते, पण एकदा पद्धत बघा. आणि इथे आहे ना ही कोथिंबीर आहे, ही भाजलेली नाही, ही अशीच घ्यायची. हे वाटण आहे ना आपण मिक्सरला वाटून घ्यायचं, आपण मसाला वाटून घ्यायचा. याच्यामध्ये पाणी नाही टाकलं तरी पण चालेल. मिक्सरला वाटण वाटलेलं आहे बघा एकदम. कुकर घेतलेली आहे, कुकरमध्ये चणे टाकायचं. चणे पहिलेच मी धुतलं 2 ते 3 पाण्याने, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. जितकं चणे असतील जास्त पाणी टाकायचं. आणि एक टिप्स आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, लवकर शिजतात. त्याच्यामध्ये हळदी पावडर टाकायचं, पूर्णपणे मिक्स करायचं पाण्यामध्ये. इथे बघा दालचीन आहे, एक वेलची आहे, तेजपत्ता, लवंग आणि काली मिरी. हे सगळं टाकल्यानंतर आहे ना चण्यांपेक्षा पाणी जास्त पाहिजे आणि कुकरला 2 ते 3 शिट्ट्या करायच्या. कुकरला 2 ते 3 शिट्ट्या लावून घेतले आणि छान असे हे चणे शिजलेले आहेत बघा, पूर्णपणे असं छान शिजलेले आहेत. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचा. तेल छान असं गरम झालं पाहिजे. इथे जिरं टाकायचं, जिरं पण छान असं तडतडलं पाहिजे आणि फोडणीचा खमंग असा खुशबू आला पाहिजे. इथे आपण मिक्सरला मसाला वाटलेला आहे तो टाकायचा आहे. पूर्णपणे तेलावर फ्राय करून घ्यायचा.
इथे आता सुके मसाले टाकायचं. ह्याच्यामध्ये धना पावडर आहे आणि बडीशेपची पावडर आहे, हे भाजलेलं आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धी चमचा आहे आणि घरचा मसाला आहे अर्धी चमचा आहे. हल्दी पावडर आहे पाव चमचा. पहिले पण आपण हल्दी पावडर टाकलेली आहे म्हणून कमीच टाकलेली आहे. तेलावर परतून घ्यायचा आहे मसाला एकदम. आणि नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने बघा, हा भाजलेला मसाला सगळं टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण, अद्रक भाजलेले आहे तर टेस्ट एक नंबर येतो. आणि अशीच तुम्ही या चण्यांची भाजी बनवा. बघा इथे मसाल्याला छान अशी उकली पण आलेली आहे आणि कलर पण असा सुरेख आलेला आहे. जोपर्यंत मसाल्याला असं तेल सुटत नाही तोपर्यंत परतत राहायचं. कधी पण तेलावर आहे ना असा मसाला भाजून घ्यायचा. इथे पूर्णपणे झालेले आहे. इथे बघा एक कुकरमध्ये जे चण्यामध्ये पाणी होता तो पाणी पण ह्याच्यामध्ये ओतायचा. इथे बघा छोलेची भाजी छान अशी शिजलेली आहे आणि पूर्णपणे अशी तरी आलेली आहे. आपण जेव्हा ते छोलेची भाजी शिजवत होते तेव्हा पण मीठ टाकलेलं आहे, पण आता आहे ना टेस्ट केलेलं आहे, थोडा मीठ टाकून घ्यायचा आणि पूर्णपणे रेसिपी झाली. ह्याच्याजवळ गरम गरम असा भात किंवा चपाती. तर पूर्णपणे छोलेची भाजी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा.